हॅलो नमस्कार, Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला आणि तुम्हाला सुखसमृद्धीचा लाभ हो. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आज मी करणार आहे मस्त असं माशांचं कालवण. ह्या माशाला बांगडा असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज सकाळ सकाळी जेव्हा मार्केटमध्ये गेले तेव्हा अगदी फ्रेश असे बांगडे मिळाले. बघू शकता किती फ्रेश आहेत, कारण तोडताना देखील मला खूप ताकद लावावी लागते. तर वरचे जे कल्ले असतात ना, म्हणजे डोक्याकडचा भाग असतो तो अशा प्रकारे खेचून काढायचा असतो. थोडीशी ताकद लागते, पण थोडंसं जोर लावून तुम्ही हे करू शकता. आणि आतला जो सगळा भाग असतो ना तो काढून टाकायचा, जे आतडे वगैरे असतात ना माशांचे ते काढून टाकायचे. आणि इथे अशा प्रकारे बांगडे साफ करायचे. तर बांगडे नॉर्मली असेच साफ केले जातात. आता आपण तयारी करणार आहोत वाटणासाठी. तर सर्वप्रथम मी इथे सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर मी हे कालवण करणार आहे आमच्या आगरी पद्धतीने, पण थोडंसं ट्विस्ट देऊन. तर सुकं खोबऱ्यासोबत मी लसूण आणि कांदा देखील भाजून घेणार आहे. लसूण आणि कांदा भाजल्याने ना या कालवणामध्ये मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो आणि खाण्यासाठी देखील तितकाच अप्रतिम लागतो. तर सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर कापून घेतलेलं आहे, कांदा कापून घ्यायचा आणि जो लसूण भाजून घेतला होता ना तो देखील सोलून घ्यायचा. सोबत थोडीशी कोथिंबीर, थोड दोन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता ह्याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्याआधी मी बांगडे स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल. आणि आता वाटण करून घेणार आहे. तर हे जे आपण कापून घेतलं होतं ते सर्व वाटणामध्ये घालायचं आणि मस्त मिक्सरला लावून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. थोडंसं पहिला टोमॅटो आणि मिरची मी नंतर घालते, थोडं सुकं खोबरं वाटायला जास्त वेळ लागतं ना, म्हणून सुकं खोबरं थोडं आधी वाटून घेतलं आणि मग टोमॅटो आणि मिरची घालून आपलं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर फोडणी करून घेतली. तर तेल घातलं, तेलामध्ये लाल तिखट घातलं, तर आगरी मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तेलावरतीच घालायची म्हणजे तवंग खूप छान येतो कालवणाला. आणि मग आपला जो वाटण होता तो घालायचा. पाच मिनटं तरी वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे लसणातला जो काही कच्चटपणा असतो तो निघून जाईल आणि आपल्या कालवणाला खूप मस्त असा सुगंध येईल. तर व्यवस्थित फ्राय म्हणजे मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची. त्यानंतर मासे कट करून त्या उकळलेल्या कालवणामध्ये सोडायचे, मीठ घालायचं, पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटाची वाफ काढायची. तोवर मी इथे पीठ मळून घेते. तर मी चपातीसाठी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्ही मीठ घालता की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ मळून घेणार आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली. इथे कालवण आपलं ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. अगदी शेवटी मी यामध्ये थोडंसं आमसुलं घातलेली आहेत, कोकम देखील ह्याला म्हणतात.
आता कोकम घालून एक दोन मिनटं फक्त उकळवायचं, कारण कोकमाचा नाहीतर जास्त आंबटपणा होतो कालवणाला. आणि नंतर वरना गरम मसाला घातलेला आहे आणि कोथिंबीर घालून आपलं कालवण इथे तयार झालेलं आहे. आता आपण लाटून घेणार आहोत चपात्या. तर मी नॉर्मल चपात्या करते, तुम्ही कशा प्रकारच्या चपात्या करता मला नक्की सांगा. काही जण घडीच्या चपात्या देखील करतात, पण तितकासा वेळ नसतो. बघा, एक दोन चपात्या नसतात, पंधरा वीस चपात्या असतात आणि पंधरा वीस चपात्या करता करता कंटाळा येतो आणि म्हणून मी कधीही घडीच्या वगैरे चपात्या करण्याच्या चक्करमध्ये पडत नाही. आणि घडीच्या चपात्या नसताना देखील चपाती मस्त अशी फुलते. चपातीचं फुलण्याचं कारण एकच असतं की चपातीचं पीठ तुम्ही क किती बोलतात ना पेशन्स देऊन मळताय <laughs> यावरतीच डिपेंड असतं चपाती तुमची फुलते का नाही. तर इथे माझ्या सर्व चपात्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत. आता मी पॅक करणार आहे टिफिन. तर आजच्या टिफिनसाठी मी दिलेले आहे चपाती, सोबत दिलेलं आहे मस्त असं बांगड्यांचं कालवण आणि स्वीटमध्ये मी देणार आहे आज गाजर हलवा. तर कशी वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा फ्रेंड्स. बाय.